नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग आहे मित्रांनो दहा, ज्यामध्ये आपण टी सी एस पॅटर्न आधारित जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीससाठी मित्रांनो लिपिक व शिपाई हमाल या पदाकरता मित्रांनो आपले संभाव्य प्रश्नपत्रिका मित्रांनो आपल्या रेग्युलरली लेक्चरमार्फत आपण सोडवत आहोत. जर मित्रांनो तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तुम्ही तेथून ते देखील आपले संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. त्यामध्ये देखील आपण अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. तर मित्रांनो पाहूया आपल्याच्या या भाग दहामधील काही अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. तर या तर मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक एक असा आहे, जो की प्रश्न पहिला, महाराष्ट्रातील सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान कोणते आहे खालीलपैकी? यामध्ये पहिला आहे गुगामल, दुसरा आहे ब तांडोबा, क आहे नवेगाव आणि ड आहे पेंच. यापैकी कोणतं जे आहे जे की सर्वात मोठे जे की राष्ट्रीय उद्यान आहे महाराष्ट्रातले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की तांडोबा हे जे आहे महाराष्ट्रातील सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान आहे. आणि हे जे उद्यान आहे जे की चंद्रपूर या जिल्ह्यातील आहे, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. आणि तसं पाहिलं तर हे जे राष्ट्रीय उद्यान आहे तांडोबा राष्ट्रीय उद्यान हे महाराष्ट्रातील सर्वात जुने सर्वात जुने राष्ट्रीय उद्यान आहे, हे देखील तुम्ही लक्षात ठेवून घ्या. सर्वात जुने व सर्वात मोठे हे राष्ट्रीय उद्यान आहे मित्रांनो. आणि महाराष्ट्रामध्ये एकूण तब्बल सहा राष्ट्रीय उद्याने आहेत, हे देखील तुम्ही लक्षात ठेवून घ्या, कारण का परीक्षेत तुम्हाला असा देखील प्रश्न येऊ शकतो की महाराष्ट्रामध्ये एकूण किती राष्ट्रीय उद्याने आहेत, तर एकूण सहा राष्ट्रीय उद्याने आहेत मित्रांनो. त्यानंतर पुढील प्रश्न आपला जो की प्रश्न क्रमांक दोन असा आहे पुढचा, ध्वनीचा वेग सर्वाधिक कोणत्या अवस्थेत असतो? तर ध्वनीचा वेग म्हटलेला आहे, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की स्थायू स्थायू अवस्थेमध्ये जे आहे ध्वनीचा जो की वेग सर्वाधिक असतो. त्यानंतर मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक तीन असा आहे, खाली दिलेल्यापैकी कोणत्या राज्यातून कर्कवर्त जात नाही? तर जे कर्कवर्त आहे जे की जात नाही असं म्हटलेलं आहे, तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की कर्नाटक या राज्यामधून जे आहे जे की कर्कवर्त जे की जात नाही, म्हणून ऑप्शन नंबर ब हे याचं जे उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न चौथा आपला पुढील प्रश्न असा आहे, कार्बन या मूलद्रव्याचा अणुक्रमांक किती आहे? तर कार्बन या मूलद्रव्याचा, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, म्हणजे की सहा हे जे आहे जे की कार्बन या मूलद्रव्याचा अणुक्रमांक आहे. ऑप्शन डी हे याचं उत्तर होणार असेल. आणि मित्रांनो ह्याच लेवलचे थोडक्यात बेसिक लेवलचे तुम्हाला प्रश्न जे आहे परीक्षेमध्ये विचारले जाणार असतील आणि तुमचा अभ्यासक्रम तुम्ही अजूनही पाहिला नसेल तर पाहून घ्या मित्रांनो, ज्याची ऑफिशियली पी डी एफ आपल्या टेलिग्राम ग्रुपवर उपलब्ध आहे मित्रांनो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आपला जो की प्रश्न क्रमांक पाच असा आहे पुढील, घटना समितीची स्वीकृत निशाणी खालीलपैकी कोणती होती? तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर जे की ब हत्ती. हत्ती जे आहे जे की घटना समितीची स्वीकृत निशाणी होती. त्यानंतर आहे पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक आपला सहा, भारतातील पहिला साखर कारखाना एकोणीसशे तीनमध्ये डॅश राज्यात सुरू झाला. तर कोण्या राज्यामध्ये सुरू झाला, कुठला म्हटला भारतातील? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की बिहार. बिहार या राज्यामध्ये जे आहे एकोणीसशे तीन साली एकोणीसशे तीन साली भारतातील जो की पहिला साखर कारखाना जे की सुरू झालेला आहे. तर हे देखील एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण का तुम्हाला येऊ शकतो. त्यानंतरचा आहे पुढील प्रश्न आपला जो की प्रश्न क्रमांक सात आहे मित्रांनो पुढचा, जागतिक शिक्षक दिन केव्हा असतो किंवा केव्हा साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड जे की पाच ऑक्टोबर. तर पाच ऑक्टोबर या दिवशी जे आहे जो की जागतिक शिक्षक दिन हा जो आहे जो की साजरा केला जातो.
तसे मित्रांनो जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीसच्या परिपूर्ण तयारीसाठी मित्रांनो आपले टी सी एस पॅटर्न आधारित लिपिक व शिपाई हमाल या पदाकरता मित्रांनो संभाव्य प्रश्नपत्रिका व नोट्स तुम्ही मिळवसाल तर लगेच मित्रांनो तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो ते सर्व काही मिळवून घ्या मित्रांनो, ज्यामध्ये आपण सर्व काही टी सी एसचा आपण परिपूर्ण अभ्यासक्रम कव्हर केला आहे. तसेच मित्रांनो नोट्समध्ये देखील तुम्हाला जेवढा काही सिलेबस आहे जो की जिल्हा न्यायालयामार्फत अभ्यासक्रम देण्यात आलेला आहे तो सर्व आपण त्यामध्ये कव्हर केला आहे. अतिसंभाव्य प्रश्नांचा समावेश केला आहे मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये ते येण्याची दाट संभाव्यता आहे. तसेच मित्रांनो कमी वेळेमध्ये पूर्ण तयारीसाठी मित्रांनो हे अतिशय उत्तम आहे व परीक्षेची ए टू झेड तयारी तुमची मित्रांनो होणार असेल. तर मित्रांनो तुम्ही हे मिळवला तर तुम्हाला कोणतंही बुक्स घेण्याची गरज नाही किंवा मित्रांनो तुम्हाला कोणतीही कोचिंग लावण्याची गरज नाही मित्रांनो, याद्वारे तुमची ए टू झेड मित्रांनो जिल्हा न्यायालय भरतीची तयारी होणारी असेल. तर मित्रांनो तुम्हाला मिळवायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरची लिंक दिली आहे मित्रांनो, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्या ठिकाणी अवघ्या पाच मिनिटांमध्ये सर्व काही तुमच्या जिल्हा न्यायालय भरती मित्रांनो टेस्ट सिरीज व नोट्स मिळून त्या ठिकाणी मिळू शकता व चांगल्या व उत्तम तयारीला अगदी कमी वेळेमध्ये देखील मित्रांनो तुम्ही सुरू करू शकता. आणि मित्रांनो परीक्षेमध्ये यामधलंच बहुतांश तर विचारलं जाणार आहे.
तसेच मित्रांनो तुम्हाला सरावासाठी जर मॉक टेस्ट सॉल्व्ह करायचे असतील तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपली जो ऑफिशियल टेलिग्राम ग्रुपची लिंक दिली आहे त्या ठिकाणी मित्रांनो तुम्ही लिंकवर क्लिक करून तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व अपडेट व मित्रांनो मॉक टेस्ट उपलब्ध करून दिले जात असतात. आणि ज्या विद्यार्थ्यांना आतापासूनच टी सी एस पॅटर्न आधारित सर्व काही जिल्हा न्यायालय भरचा ए टू झेड अभ्यासक्रम कव्हर करायचा आहे तर मित्रांनो तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी नक्की कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची देखील ऑफिशियली लिंक देण्यात आलेली आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ असा आहे, नर्मदा नदीचे उगमस्थान खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड जे की मध्य प्रदेश या राज्यामध्ये नर्मदा नदीचे उगमस्थान आहे. ऑप्शन नंबर ड हे याचं उत्तर होईल. त्यानंतर प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी कोणी देवीची लसचा शोध लावला? जी देवीची देवी हा जो रोग होता, जो आजार होता, त्या लसीचा जो की लस देवी लसीचा जो की शोध कोणी लावलेला आहे? तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर जे की ब एडवर्ड जेनरने जे आहे जे की देवीचा जो की शोध लावलेला आहे, म्हणजे की देवी लसीचा शोध जो आहे तो लावलेला आहे एडवर्ड जेनर. त्यानंतर आहे पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक आपला दहा, लोकसभा व राज्यसभा यांचे संयुक्त अधिवेशन राष्ट्रपती बोलवल्यास त्याचे अध्यक्षपद कोण भूषवतं? तर त्या जो आहे अध्यक्षपद कोण भूषवतं जे की लोकसभा व राज्यसभा यांचे संयुक्त अधिवेशन बोलवल्यास? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की क राष्ट्रपती. तर राष्ट्रपतीद्वारे बोलवलं जातं आणि जे आहे त्याचे अध्यक्षपद जे आहे जे की राष्ट्रपतीच असतात. ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होणार असेल मित्रांनो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक आपला पुढील अकरावा, डॅश या वर्षी संगणकाची निर्मिती केली. तर कोणत्या साली जे आहे जे की थोडक्यात संगणकाची निर्मिती झाली असा प्रश्न आहे.
तर याचं उत्तर जे आहे ते आहे मित्रांनो ऑप्शन नंबर अ, जे की एकोणीसशे सेहेचाळीस साली. तर एकोणीसशे सेहेचाळीस साली जे आहे जे की संगणकाची निर्मिती करण्यात आली. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक आपला बारावा पुढील, मुद्रा योजनेअंतर्गत जास्तीत जास्त किती कर्ज देऊ जाऊ शकते किंवा किती कर्ज दिले जाते जास्तीत जास्त म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की दहा लाख. तर दहा लाखापर्यंत जे आहे जास्तीत जास्त जे की मुद मुद्रा जे की मुद्रा योजनेमार्फत जे आहे जे की दिलं जाऊ शकतं. ऑप्शन अ हे याचं उत्तर होणार असेल मित्रांनो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक आपला तेरावा, अकोला जिल्ह्यात खालीलपैकी कोणते कृषी संशोधन केंद्र आहे अकोला जिल्ह्यात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की कापूस कृषी संशोधन केंद्र जे आहे जे की अकोला जिल्ह्यामध्ये आहे. ऑप्शन ड हे याचं उत्तर होईल. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चौदावा, राज्यातील सर्व विद्यापीठांचे कुलपती ही जबाबदारी खालीलपैकी कोण निभावतो? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की राज्यपाल. राज्यपाल जे आहे राज्यातील सर्व विद्यापीठांच्या कुलपती ही जबाबदारी जी आहे जे की निभावतात. ऑप्शन अ हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आहे प्रश्न क्रमांक आपला पंधरावा पुढील, एखादे विधायक राष्ट्रपतीने मंजूर देण्यास टाळले असेल तर अशा वेळी राष्ट्रपती आपला डॅश वापरतात, त्यावेळी जे आहे कोणता अधिकार राष्ट्रपती जे आहे वापरतात? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की नकार अधिकार. तर हा जो अधिकार आहे एखाद्या वेळी जे विधायक जे आहे राष्ट्रपतीने मंजुरी नाही दिल्यास जे की टाळलं जातं राष्ट्रपतीद्वारे, त्यावेळेस जे आहे ते या अधिकाराचा वापर करून जे आहे जे ते की की टाळलं जाऊ शकतं. तर मित्रांनो, असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले काही टॉप फिफ्टी क्वेश्चन होते जे की आपण आपल्या या भाग दहाच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे. जर तुम्ही मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसेल तुम्ही ते देखील पाहून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्या देखील व्हिडिओची लिंक जी आहे मित्रांनो मिळणार असेल. आणि ज्या विद्यार्थ्यांना टी सी एस पॅटर्न आधारित जिल्हा न्यायालय भरचा ए टू झेड अभ्यासक्रम परिपूर्ण हवा असेल तर मित्रांनो तुम्ही आपल्या व्हॉट्सअप स्लॅश कॉन्टॅक्ट करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियल लिंक देण्यात आलेली आहे आणि परीक्षा दृष्टिकोनातून अतिसंभव्य अतिमहत्त्वाचं सर्व काही त्यामध्ये कव्हर करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, तर भेटूया व्हिडिओच्या नेक्स्ट पार्टमध्ये नवीन प्रश्नांसोबत नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांनो तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा मात्र विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस क्रॅक एक्झाम.